शिवानी निंबाळकर ग्रुपसोबत कॉन्ट्रॅक्ट साईन करणार आहे ही बातमी काही क्षणातच सगळ्या हॉलभर पसरली. बघता बघता सगळ्या जणांमध्ये या विषयावरून चर्चा सुरू झाली. प्रत्येकजण येऊन शिवानीचं अभिनंदन करू लागले. अरे काय सांगतेस काय, ही तर लईच भारी बातमी आहे शिवानी. आणि हे जर खरं असेल ना तर तू आत्ताच मला ऑटोग्राफ नाही नाही फोटोग्राफ देऊन ठेव. तुझ्याबरोबर सेल्फी हवी आहे मला. मी सगळ्यांना सांगणार आहे की सुपरस्टार शिवानी माझी वर्गमैत्रीण आहे. <laughs> बरोबर आहे रे भावा. शिवानी, मला पण एक सेल्फी पाहिजे. शिवानी, तू सुपरस्टार झाल्यावर आम्हाला विसरू नकोस बरं का. ज्या कंपनीच्या जोरावर आज हे सगळेजण तिच्या मागे पुढे फिरत आहेत, उद्या तीच कंपनी माझी असणार आहे. आणि आज जर शिवानीने मला पुन्हा एकदा अपमानित केलं तर अर्थातच पुढे जाऊन तिच्यासाठी खूप सगळे अडथळे निर्माण होतील. पैशांच्या तराजूत मैत्रीचं नातं तोडणारे मित्र काहीच कामाचे नसतात हे नक्षला माहीत होतं. सगळ्यांकडून मनसोक्त अटेन्शन एन्जॉय केल्यानंतर शिवानी पुन्हा एकदा आपल्या जागेवर येऊन बसली. नक्ष तिच्या शेजारच्याच खुर्चीत बसला होता. तो शिवानीच्या चेहऱ्यावरचे भाव वाचण्याचा प्रयत्न करत होता. त्याला तर फक्त हे बघायचं होतं की इतका आदर, इतकं अटेन्शन मिळाल्यानंतर तिचे पाय जमिनीवर राहत आहेत की नाहीत. आणि शिवानीचं वागणं बघून नक्षला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. दहा मिनिटानंतर शिवानी हॉटेलच्या मेन एंट्रन्सकडे बघत होती. तिथून आत येणाऱ्या मुलीला बघितल्यानंतर तिने नक्षकडे पाहिलं आणि चेहऱ्यावर विचित्र असे एक्सप्रेशन आणत ती म्हणाली, नक्ष तू प्लीज दुसरीकडे कुठेतरी बसशील का? माझी बेस्ट फ्रेंड आली आहे आणि मला तिच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत. Hope you don't mind. अरे हो, मला तुझी बेस्ट फ्रेंड लक्षात आहे. तू तिच्यासोबतच एका बेंचवर बसत होतीस, प्रियंका, राईट? पण ती तर आधीच दुसरीकडे बसलेली आहे. खरं सांगायचं तर तुझ्या अंगाचा फार घाण वास येतोय. मला तुझ्या शेजारी बसून खूप गुदमरल्यासारखं वाटतंय. तर तू तुझी जागा बदलतोस का? हे ऐकल्यानंतर नक्षला धक्का बसला. आपल्या उभ्या आयुष्यात इतकी वाईट प्रतिक्रिया त्याला कधीच मिळाली नव्हती. नक्षने जेव्हा स्वतःच्या शर्टचा वास घेतला तेव्हा त्याला कुठलाही उग्रवास आला नाही. काय म्हणतेस शिवानी, खरंच की काय? अरे काय भावा, तू आंघोळ पण नाही करून आलास? एक अरे मित्रांनो, असं करू नका. नक्ष आपला सगळ्यांचा मित्र आहे. आपल्याला त्याची परिस्थिती समजून घेतली पाहिजे. त्याचे कपडे बघा, कपड्यांचा रंग किती उतरलाय, याचा अर्थ नक्ष किती काम करतो. आता असं असेल तर अंगाचा वास तर येणारच ना. छी, उठ उठ, पटकन तिथून उठ आणि इथे माझ्या जागेवर येऊन बस. त्या शिवानीला आजारी पाडशील तू. आत्ता कुठे तिच्या एवढ्या छान करिअरची सुरुवात होत आहे. तुझ्यामुळे सुरुवातीलाच नाट लागायचा.
नक्षला खरं तर त्याची जागा सोडायची नव्हती, उलट त्याला स्वतःची बाजू मांडायची होती. चल रे नक्ष, आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊन बसू, असं म्हणून तो नक्षला घेऊन एका कोपऱ्यात सगळ्यांपेक्षा दूर येऊन बसला. काय चाललं होतं रे तुझं? डोक्यावर पडला का काय तू? ती शिवानी चांगली मुलगी आहे का? का उगाचच तिच्या वाट्याला जातो? हात वर करून अपमान करून घेण्याचे धंदे कशाला हवेत तुला? जाऊ दे, सोड त्या सगळ्यांना. किती दिवसांनी भेटलो आपण, किती वर्षांनी बघतोय मी तुला. चल गप्पा मारत बसूया मस्तपैकी. नक्षने वळून शिवानीकडे बघितलं तर ती हर्षसोबत हसून खिदळून गप्पा मारत होती. हे बघितल्यानंतर नक्षला शिवानीच्या स्वभावाचा अंदाज आला की ती सुद्धा त्याच गर्दीचा एक भाग आहे, जी गर्दी लोकांना त्यांच्या स्टेटसवरून जज करते. हलकसं हसत नक्षने आपलं डोकं होकारार्थी हलवलं आणि हार्दिकसोबत गप्पा मारू लागला. नक्षच्या जुन्या वर्ग मित्रांपैकी फक्त हार्दिकच असा होता जो नक्षसोबत व्यवस्थित वागत होता. या सगळ्यांमध्ये कोणाला तरी शिवानीच्या डान्सची आठवण झाली. सगळेजण मिळून शिवानीला हरभऱ्याच्या झाडावर चढवू लागले. शिवानी, आता तर तू खूप मोठी स्टार होणार आहेस, मग जाता जाता आमच्यासाठी एक स्टार परफॉर्मन्स तर असायलाच पाहिजे ना? अशाच एकापेक्षा एक कमेंट ऐकून शिवानी सुद्धा ब्लश करू लागली. इतरांप्रमाणेच तिची सुद्धा अवस्था मन डोले मेरा तन डोले अशीच होती. पण तरीसुद्धा कौतुक ऐकल्यानं ती स्वतःच्या जागेवरून उठली आणि स्टेजच्या दिशेनं जाऊ लागली. तिला स्टेजकडे जाताना बघून सगळीकडून सगळेजण तिचं नाव घेऊ लागले. शिवानी, शिवानी, शिवानी. म्युझिक सुरू झालं आणि शिवानीनं आपल्या मस्तीभऱ्या डोळ्यांनी एक एक अदा दाखवायला सुरुवात केली. अर्ध्यापेक्षा जास्त लोक तर तिच्या डोळ्यांमध्येच बुडून गेले. एकीकडे शिवानी आपली कंबर मटकवत नाचत होती, तर दुसरीकडे सगळी मुलं आपल्या आपल्या जागेवरती उभे राहून तिला चेअरअप करत होती. ओहो ओहो, कातील हसीना, काटाकीर परफॉर्मन्स. अरे भावा, काय दिसते ही अप्सराच, कसली हसते यार ही. मला एक चान्स पाहिजे. फक्त हॉटनेसच नाही तर सौंदर्य सुद्धा भरभरून दिलंय देवाने हिला. लोकांच्या तोंडून अशाच प्रकारच्या कमेंट्स आता बाहेर पडू लागल्या होत्या. शिवानी आधीपेक्षा जास्तच आकर्षक दिसू लागली होती, यात काही शंकाच नव्हती. शिवानीचा डान्स संपल्यानंतर काही मुलांनी सुद्धा स्टेजवर एक जबरदस्त परफॉर्मन्स दिला. जवळपास चार वाजेपर्यंत पार्टी चालू राहिली आणि अजून काही दिवसांनी अशीच एखादी पार्टी अरेंज करूया असं ठरवत ही पार्टी संपली. जेव्हा शिवानी तिथून घरी जाण्यासाठी निघाली तेव्हा पार्टीत जे जे मित्र स्वतःच्या मोठमोठ्या गाड्या घेऊन आले होते त्या सगळ्यांनी शिवानीला घरी सोडण्यासाठी तयारी दाखवली. पण शिवानीने तिच्याकडे स्वतःची गाडी आहे आणि तिचा ड्रायव्हर बऱ्याच वेळापासून तिची वाट बघतो आहे असं म्हणत सगळ्यांचा मूड ऑफ केला. शेवटी सगळे बिचारे हातावर हात चोळत गप्प बसले. दुसरं करू काय शकत होते?
जेव्हा शिवानी स्वतःच्या इम्पोर्टेड कारमध्ये बसून वेगाने तिथून निघून गेली तेव्हा सगळ्यांचे चेहरे बघण्यालायक झाले होते. ज्या शिवानीला ते सगळेजण त्यांच्या देसी ब्रँडच्या गाडीत बसवून फिरवणार होते त्या शिवानीकडे स्वतःची इम्पोर्टेड गाडी होती. ती गाडी बघितल्यानंतर शिवानीला सोडता येणार नाही म्हणून उदास झालेले चेहरे अजूनच जास्त पडले. जेव्हा हार्दिकने शिवानीला जाताना बघितलं तेव्हा तो स्वतःला कंट्रोल करू शकला नाही आणि नक्षाच्या कानात हळू आवाजात बोलला, शिवानी कसली भारी दिसतीये ना राव. माझी गर्लफ्रेंड पण दिसायला अशीच भारी असती तर किती भारी झालं असतं. मला शिवानीसोबत पाच मिनिटं जरी घालवायला मिळाली ना तर माझं गंगेत घोडं न्हालं बघ. अच्छा असं आहे का? पण लोक तर म्हणतात गंगेत डुबकी मारल्यानं आपली सगळी पापं धुतली जातात. हा? <laughs> नक्ष मिश्किलपणे हसत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकल्यावर हिरमुसलेला हार्दिक म्हणाला, हा मग ठीक आहे ना, थोडीशी पापं करून बघूया. असं म्हणून दोघेही खळखळून हसू लागले. नक्ष हार्दिकला अजून काही सांगणार तेवढ्यात त्याच्या खिशातला फोन वाजला. जेव्हा नक्षाने खिशातून त्याचा फोन बाहेर काढला तेव्हा सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि पुन्हा एकदा सगळेजण नक्षची खिल्ली उडवू लागले. अरे देवा, हा कुठल्या जमान्यातला फोन वापरतो रे? अरे तो त्याच्याच जमान्यात जगतोय, गरिबीच्या. इथे सगळ्यांकडे लेटेस्ट स्मार्टफोन असताना याच्याकडे मात्र चायना मेड फोन आहे. यातच सगळं आलं. जाऊ दे, सोडून द्या. सगळ्यांच्या नशिबात नसतात ब्रँडेड गोष्टी. काही लोकांना आहे त्यावर समाधान मानूनच जगावं लागतं. अशाच काही गप्पांना ऊत आला. पण नक्षाचं मात्र त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. कारण जेव्हा त्याने कोणाचा फोन आला होता ते बघितलं तेव्हा त्याला अनिकाचं नाव दिसलं. तिचं नाव बघूनच तो खुश झाला. फोन रिसीव्ह करताच अनिकानं रागारागात बोलायला सुरुवात केली. कुठेस तू? तुझी खरेदी केलीस का? तुला माहितीये ना आज आपल्याला फॅमिली गेट टुगेदर मध्ये जायचंय. उशीर करू नकोस. कपडे खरेदी करून झाले की सरळ घरी ये. नक्षला उत्तर देण्याची संधीही न देता अनिकानं फोन कट करून टाकला. अनिकाचा फोन झाल्यानंतर नक्षला आठवलं की त्याने अजूनपर्यंत रात्रीच्या गेट टुगेदरसाठी नवीन कपडे खरेदी केलेले नाहीयेत. शेजारी बसलेल्या हार्दिकच्या सोबत फोन नंबर एक्सचेंज करून नक्ष पळतच पार्किंग एरियात पोहोचला. घाईघाईनं त्याने त्याची स्कूटर चालू केली आणि वाऱ्याच्या वेगानं तिला पळवत तो निघाला. हे भगवान, नक्ष या असल्या खटारा गाडीवर पार्टीत आला होता. तुला काय वाटतं, अर्ध्या रस्त्यापर्यंत या गाडीतलं पेट्रोल संपून जाईल का? हा? <laughs> दुसरीकडे अनिका ऑफिसमधून निघण्याच्या तयारीत होती. ती ज्या क्षणी तिच्या केबिनमधून बाहेर आली त्याचवेळी काळा सूट घातलेला एक माणूस हातात एक गिफ्ट बॉक्स घेऊन अनिकाच्या समोर येऊन उभा राहिला. एक्सक्यूज मी, तुम्ही कोण? अनिका त्या माणसाला अजिबात ओळखत नव्हती. गोंधळलेल्या चेहऱ्यानं ती त्या व्यक्तीकडे बघू लागली. काळा सूट घातलेल्या त्या माणसानं हातातला गिफ्ट बॉक्स तिच्या दिशेने पुढे केला आणि अतिशय नम्रपणे तो म्हणाला, आमच्या बॉसकडून तुमच्यासाठी एक छोटीशी भेट, प्लीज याचा स्वीकार करा. तेवढ्यात अनिकाच्या दोन्ही सेक्रेटरी तिथे आल्या. त्यासुद्धा काळा सूट घालून आलेल्या त्या व्यक्तीला आणि तिच्या हातातल्या गिफ्ट बॉक्सला बघत होत्या. आज काय अनिका मॅडमची मज्जा आहे, अजून एक गिफ्ट आलं का तुमच्या खास मित्राकडून? अनिकाने अजूनसुद्धा तिच्या कर्मचाऱ्यांना बोलण्याच्या बाबतीत आवर घातला नव्हता हे दिसून येतच होतं. आत्तासुद्धा त्यांचं बेलगाम बोलणं बघून अनिकाला राग आला. ती जळजळीत नजरेनं त्या दोघींकडे बघू लागली. तुमची ही फालतूची बडबड ऐकायला माझ्याकडे वेळ नाहीये आणि ही तुमची जागा सुद्धा नाहीये. माझा कोणीही खास मित्र नाहीये, अनिका रागाने म्हणाली. त्यानंतर अनिकाने त्या काळा सूट घातलेल्या व्यक्तीकडे बघितलं आणि थोडंसं बिचकतच त्याच्या हातातून तो गिफ्ट बॉक्स घेतला. तुमचे बॉस कोण आहेत? तिने विचारलं. सॉरी मॅम, पण आमचे बॉस म्हणाले होते की तुम्ही त्यांचं नाव स्वतः गेस कराल अशी त्यांना खात्री आहे. हे गिफ्ट फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. आजची तुमची रात्र अतिशय शानदार असेल अशी मला आशा आहे. असं म्हणून तो काळा सूट घातलेला व्यक्ती वळला आणि चुपचाप एडी कॉर्पोरेशनमधून निघून गेला. अनिकाने तिच्या हातात असलेल्या भेटवस्तूकडे बघितलं. काही क्षण त्या बॉक्सकडे तसेच बघितल्यानंतर मग तिने ठरवलं की तो बॉक्स उघडायचा. शेवटी बॉक्स उघडून बघितल्याशिवाय त्यामध्ये काय आहे हे तिला कळणार नव्हतं. आता कथेमध्ये पुढे काय होणार?
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.